द्रोणागिरी जुवानीला लक्ष्मण वाचविला. द्रोणागिरी आणीला लक्ष्मण वाचविला. आ जाने सीता शोध केली, हो जाने सीता शोध केली, हो
ओ
जाने सीता शोध केली, आ जाने सीता शोध केली.
हो द्रोणागिरी जो आणीला लक्ष्मण वाचविला. कारण अठरा पद्य वानर बहात्तर कोटी री छप्पन कोटी गोळांगोल हे युद्धाला निघालं महाराज. कुठं आले? रामेश्वर पशी आले महाराज. पुढे रस्ता जायचाच कसा, पुढे जायचं कसं? त्या टायमाला महाराज तुका म्हणे नळा सागरी तारी येल्या शिळा, सागरी तारी येल्या शिळा, सागरी तारी येल्या शिळा.
तुका म्हणे
हो कारण प्रभू रामचंद्र गेले महाराज पहिले समुद्रापाशी. हो दगड टाकला, काय टाकला? मोठा दगड टाकला बुडाला, बारी टाकला बुडाला, त्याच्या बारी टाकला बुडाला. पाठीमाग कोणा पाहायला गेलं हनुमंतराय होते. हनुमंतराय कधी आले? पहिला दगड टाकला तेव्हा. तुम्ही राम नाही, हो आत्माराम, हे लक्षात ठेवा. आणि हे नळ नावाचं वानर होतं का, ही काय करायचं महाराज? त्या पर्वतावर ऋषी महात्मे तपश्चर्याला बसले होते. आणि तपश्चर्याला बसल्यानंतर काय करायचं? शालिग्राम होता महाराज. शालिग्राम विष्णू मूर्ती हो, शालिग्राम विष्णू मूर्ती
हो
संत हो का बलत्याते, संत हो का बलत्याते, शालिग्राम विष्णू मूर्ती हो, शालिग्राम विष्णू मूर्ती.
विष्णू मूर्ती संत विष्णू मूर्ती हो
कारण का त्याच्यापाशी शालिग्राम होता महाराज. आणि तो शालिग्राम काय करायचा, ते नळ नावाचं वानर ऋषी महात्म्यापाशी जायचं, ते शालिग्राम उठाचा पाण्यात फेकून द्यायचा. ऋषी महात्म्या काय ते पाट पाट उठायचे, त्या पाण्यात बुडी मारायची, ती शालिग्राम शोधायचा आणि पुन्हा पूजेला ठेवायचा. ऋषी कंटाळून गेले महाराज, गार बंड्या पाणी, बर्फाचं पाणी हिमालयामध्ये साधी गोष्ट आहे का? हो. आणि उड्या मारत असताना त्याला शाप दिला. कोणाला? त्या नळ नावाच्या वानराला शाप दिला, जी काय तू पाण्यात टाकशील ती वरी तरंगत राहील. म्हणून ती दगड पाण्यात टाक, त्याला बोलवून घेतलं. कोणाला? नळाला बोलवून घेतलं. आणि पाण्यात काय केलं, ते समुद्रावर सेतू बांधला महाराज. पण सेतू बांधला कसा बांधला? बोलत चला, बोलत चला. सेतू कसा बांधला? हा, रामनामाने बांधला, बांधलाय, पण कसा बांधला? आर्किटेक्चर बाबा, तो आर्किटेक्चर न लक्षात ठेवा नीट. सरळ नाही बांधला, सरळ येस आकाराचा बांधला. प्रभू रामचंद्राने विचारलं, येस आकाराचा का बांधला समुद्रावर? त्याचं कारण सांगितलं नळ नावाच्या वानराने. कारण का वानरात दीड दीडशे किलोचे होते, साधने लक्षात ठेवा. कारण का निम्म वजन हातावर असतं, निम्म वजन पायावर असतं. परंतु ज्या वेळेला माणसाची आवक चालू होईल त्या पुलावून, तेव्हा तो पूल पाण्यामध्ये बुडला जाईल. म्हणून तो पूल जे आहे यस आकाराचा बांधला होता. आर्किटेक्चर बघा ना कसा होता तो. हो, साधा नव्हता आर्किटेक्चर. हो, सैन्य तिथे गेलं महाराज सगळं, आणि युद्ध चालू झालं महाराज. आणि युद्ध चालू झाल्यानंतर त्या टायमाला कोणाला कोण आले? इंद्रजित आलं महाराज. आणि इंद्रजिताला काय केलं? मारलं. आणि त्याचं शिर जे आहे, कारण इंद्रजित आकाशामध्ये युद्ध करायचा, पण हनुमंतरायाने काय सांगितलं, जर या संघ युद्ध जर करायचं असेल, लक्षात ठेवा, चौदा वर्षाचा ब्रह्मचारी पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि चौदा वर्ष उपास घडलेला पाहिजे, उपास पाहिजे, लक्षात ठेवा. त्याच्या हातून त्या इंद्रजितचा मरण, लक्षात ठेवा. हा, आता मला सांगा, लक्ष्मणाचा इंद्रजित कोण होता? हा हा बरोबर आहे. इंद्रजित जर लक्षात ठेवा, इंद्रजित लक्ष्मणाचा जावाई होता, जावाई. त्याचा विषय सांगा, वेळ असेल तर पुढे सांगा त्याचा जावाई कसा झाला. वेळ आवाई बघतोय मी पुढे. विठाला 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 विठाला.
हो. आणि आकाशामध्ये युद्ध केलं महाराज. आणि आकाशामध्ये ते शिर उडवलं आणि त्या वृक्षापण सांगितलं शिर ठेवून टाक, कारण का त्याची पत्नी महान पतिव्रता स्त्री आहे, ती मागण्यासाठी येणार म्हणजे येणारच. आणि ती शिर झाकून ठेव. आणि शिर झाकून ठेवल्यानंतर लक्षात ठेवा, त्या कुंभकर्ण उठले, हा कुंभकर्ण उठवण्यासाठी गेले. आधी मराठीत ना अजून महाराजीत आपल्याला अजून कुंभकर्ण उठवायला गेले. हो, गाडीवर अन्न, पकाले बरोबर दारू, हो साधा तो कुंभकर्णाचं खाणं. आणि तिथं गेले, हात झोपलो, हे पकड खाता पण गोरत होता महाराज. त्याच्या नाकामध्ये सळ्या गाठल्या, उठलं, म्हणला बोला काय, म्हणले मालकाने बोलवलं. आले तिथं माझ रावणा पैसे, काय काय म्हणजे युद्ध चालू, म्हणजे चला निघाले युद्धाला महाराज कुंभकर्ण. आणि त्यावेळेस कुंभकर्ण युद्धाला आल्यानंतर प्रभू रामचंद्र काय केलं, त्याचा हात उडविला महाराज, दुसरा हात उडवला आणि त्याची शिरसिद्धी करून टाकली. आणि शिरसिद्धी केल्यानंतर त्या टायमाला रावणाला प्रश्न पडला, दुःख झालं महाराज. पोरग वारलं, मारलं, बाहू मारला. आणि त्यांनी कुणाला काय सांगितलं, आयरावण मैरावणला सांगितलं युद्धाला. आणि आयरावण मैरावण युद्धाला सांगितल्यानंतर, कारण त्या टायमाला निघाले महाराज. आणि त्या आयरावण मैरावण प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला उचलूनच घेतलं. आणि कुठं आणलं ते? मम्मा देवी, लक्षात ठेवा, कुठं? मुंबईमध्ये, समुद्रामध्ये मुंबई देवी आहे. त्या मुंबई देवीमध्ये देवी देवीपाशी लक्ष्मणाला आणि प्रभू रामचंद्राला आणून ठेवलं महाराज तिथं. आणि तिथं ठेवल्यानंतर त्याच्या हो सर्वशनला कोण होता? कोण होता सर्वशनला? हा मुलगा कोण होता? मगरध्वज. हा मगरीचा मुलगा. हनुमंतरायाचं त्याचं युद्ध झालं. हनुमंतरायाने त्याला खाली पाडून बोकांडी बसले. सांग शेवटची इच्छा काय? अरे बाप आता तर मी तुला बघितलं, माझा बाप कोण? म्हणले हनुमंतराय. सरकुलेलं बोलला मी बाप आहे. म्हणले हो. आणि त्या म्हणले तुम्ही ज्या त्याला घाम म्हणले आला तो काय केलं तुम्ही समुद्रात फेकला, मगरीनं गेलं आणि त्या मगरीपासून म्हणला मी मगरध्वज जन्माला. आणि परत हनुमंतराय तिथं गेले आणि देवीला काय केलं, बाजूला टाकलं आणि स्वतः जाऊन देवी होऊन बसले हनुमंतराय. येऊ द्या म्हणजे माल वरून खाली, हा थोड्या वेळ आपला माल येऊ खा आता, हो हो येऊ द्या माल थोडे. निवद दही ताक लोणी महाराज पेले, भरपूर पेले. म्हणले आता काय करा, म्हणजे महारावणाला सोडा खाली. महारावणा खाली सोडलं महाराज.
चिरडून मारला, चिरडून रक्ताच्या धारा पाठ पडला महाराज. ते पडलं, पाहिलं कोणी? महारावणाने पाहिलं. अरे म्हणला ही बाबा हिचा महाराज. हो. आणि प्रभू रामचंद्राला आणि लक्ष्मणाला विचार म्हणजे शेवटची इच्छा काय सांगा? अरे हनुमंतराय असते तर मी बघ माझं कार्य पूर्ण झालं. लगेच हनुमंतराय आपलं रूप प्रगट केलं आणि शस्त्र दिले, म्हणजे करा युद्ध. आणि युद्ध केलं महाराज. हो. आणि तिथून सोडून आणलं तिथून हनुमंतरायांनी. आणि रावण युद्धाला आला महाराज. टायमिंग कळालं महाराज मला बी बारा वाजता कमीत कमी. विठ्ठल विठ्ठल. आणि त्यावेळेस रावण युद्धाला आला महाराज. परंतु शूर्पणखा कोणाची मुलगी होती? त्रिजटा कोणाची मुलगी होती? बिभीषणची मुलगी होती. आणि तिला विचारलं कोणी? सीतामातेने विचारलं, रावण का मरत नाही? रावण का मरत नाही? कारण का तुझ्या मुखामध्ये राम आहे आणि तुझं चिंतन रावण म्हणून मरत नाही. आणि त्याच्या बिंबीमध्ये काय आहे? अमृत आहे. जोपर्यंत अमृत निघत नाही, काढत नाही, तोपर्यंत रावणाचा मृत्यू होणार नाही. ठीक आहे. आणि त्यावेळेस युद्ध करत असताना त्या टायमाला इंद्रजीची बायको गेली कुठं? रावणाकडे गेली. आणि रावणाला जाऊन सांगितले, मामाजी सीता सोडून द्या, मला सांग चला माझ्या पतीचं शिर आणायचं आहे. आणि आणण्यासाठी अगं नको जाऊ म्हणजे मी जर सीतेला पळवणार तुला पळवून ठेवील ती बाबा. नाही नाही, कारण का धर्माचे पालन,
धर्माचे पालन,
ए धर्माचे पालन,
धर्माचे
अरे पाखंड
पाखंड खंडन
हो, कारण इंद्रजीची बायको, काय नाव तिचं? इंद्राच्या बायकोचं नाव काय? सुलोचना. तिथं आले प्रभू रामचंद्रापाशी आणि प्रभू रामचंद्र माझ्या पतीचं शिर द्या. प्रभू रामचंद्रानं सांगितलं तुझ्या पतीचं शिर तुला मिळेल, परंतु एका अटीवर.
काय होईल? जर त्या शिराण लिहून दाखवलं तर मी काय करेन? आणि मुख हसलं पाहिजे, हो, डाव्या बाजूने दाखविलं पाहिजे. हो, आणि ते लिहून दाखवलं. काय दाखवलं? अगं जर म्हणले माझा सासरा जर माझ्या बाजूला असता हा पट्ट्याचा विषयच नव्हता. कोण म्हणतोय? कोण म्हणतोय? हा, सुलोचना कोण म्हणताय? इंद्रजित म्हणतो. कोण मुख बोला लागलं, लक्षात ठेवा. सासरा माझ्या बाजूला असता तर माझाच विषय झाला असता. त्या टायमाला सांगितलं, लक्षात ठेवा. ते पतीचं शिर तिने घेऊन गेले मला. आणि हा रावण शस्त्र सोडलं आणि शस्त्र सोडल्यानंतर कोणाला लागलं? लक्ष्मणाला लागलं महाराज. परंतु त्याला काय करावं लागेल? दुर्नागिरी आणायला जावं लागेल. आणि हनुमंतराय जय श्रीराम गेले. आता वाटामध्ये वानर होतं, राक्षस होते, त्रास दिला, भरपूर विषय सांगायला वेळ नाही आता, कारण सगळे महाराज सांगायचे, महाराज महाराज उरका उरकायचं आहे, टाइमच उरकायचं आहे. <laughs> आणि त्यानंतर हनुमंतरायाला काय झालं? वनस्पती आणायला गेले, कारण का वैद्य होता. कोण वैद्य? नाव काय? सुषेण नावाचा वैद्य होता महाराज. काय सुषेण नावाचा? कारण का रावणाचा फॅमिली डॉक्टर होता, फॅमिली डॉक्टर. तुम्ही आम्ही रावणाच्या डॉक्टरकडे जाता येत, तुम्ही आम्ही जर गेलो तर इंजेक्शन देऊन मारल्याशिवाय सोडत. रावणाचा डॉक्टर होता तो. कोण? सुषेण नावाचा डॉक्टर. आणि हनुमंतरायाने गाठली ना त्याला ही शिफ्टी. शिफ्टी कोण होती? पार्वती मातेने गाठली ना याला त्याला. आणि उचलो घर. अगं म्हणला घर, अगं म्हणजे गजधर नसता खरं नाही, खाली उतरावलं. म्हणले लक्ष्मण वाचल कसा? म्हणला मी रावणाचा फॅमिली डॉक्टर आहे, मी काय सांगू शकत नाही. तू जर नाही सांगितलं म्हणजे तुला सात घर सोन्याची देतो, पण सांग म्हणायची. नाही म्हणलं मी सांगणार, मारून टाकीन. म्हणला ती सुषमा नावाची वनस्पती आणावी लागेल. ती कधी? दिवस निघायच्या अगोदर हिथं हजर व्हावं लागेल, त्यावेळेस तो लक्ष्मण वाचेल. आणि त्या टायमाला हनुमंतराने जय श्रीराम म्हणले, त्या वनस्पती पशी आले. पण वनस्पती कुठली नाही हे हनुमंतराला कळलं नाही. तेव्हा हनुमंतराने सर्व डोंगरच उचललं हाताखाली, हो, आणि डोंगर उचलून निर्माण निघाले. परंतु इथं ठरलं होतं काय, भरताच चौदा वर्ष बेचाळीस दिवसाचं माघारी जर नाही आलं तर आत्महत्या करेन अशी, कारण का वचन होतं महाराज. आणि जात असताना बाण मारला. कोण? भरतानी बाण मारला. खाली आले हनुमंतराय. अरे लक्ष्मण युद्धामध्ये पडलेले, कशाला मारा बुडील. तेव्हा म्हणजे हनुमंतराय जर नाही लवकर आले तर मी आत्महत्या करेन. कोण सांगितलं? भरताने सांगितलं महाराज. आणि भरताने सांगितलं हनुमंतराय जय श्रीराम म्हणून गेले. आणि तिथे काय केलं, ठेवलं मग. आणि जी आहेत ना कोकणामध्ये डोंगर, त्याची माती खाली पडली लक्षात ठेवा. आणि त्या मातीपासून ती डोंगर तयार झाली होती. आता ती डोंगर झाड किती मोठा असेल लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस तिथून तिथे निघाले आणि तिथे काय केलं, लक्ष्मण वाचविला. म्हणून त्या संतांचं भजन करू. ठोबार कुमाये
रखुमाई.
जय जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
उचला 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 उचला.
दोबार कुमार
विठोबा रखुमाई,
दोबार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
दोबार कुमार दोबार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
दोबार कुमार दोबार कुमार दोबार कुमार
जय जय ठोबार कुमार.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा
जरा इकडं. जय जय ठोबार कुमार, ठोबार कुमार, ठोबार कुमार. मुका बघा मुका. हा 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 ठोबार.
दोबार कुमार दोबार कुमार
विठोबा रखुमाई,
दोबार कुमार
विठोबा रखुमाई,
ताट बांधा, ताट बांधा, ताट बांधा.
दोबार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
दोबार कुमार.
ठोबार कुमार, ठोबार कुमार.
रखुमाई.
तीन चरणाचा विचार केला आहे म्हणून माझे तो कोबार आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगत आहे.